मराठी वर्षातील शेवटचा परंतु तितकाच महत्त्वाचा असलेला होळी सण देशभरात साजरा केला जातो. देशात होळीचे विविध रंग असल्याचे दिसते. होळीला धार्मिक, सांस्कृतिक आणि वैज्ञानिक महत्त्व असल्याचे सांगितले जाते. यंदाची होळी अनेक अर्थांनी विशेष मानली जात आहे. यंदाच्या होळीला चंद्रग्रहण आहे. यंदाच्या होळीला चार शुभयोग जुळून येत आहेत. शनी स्वराशीत म्हणजेच कुंभ राशीत आहे. यामुळे शश नामक शुभयोग जुळून आला आहे. तर मीन राशीत सूर्य, बुध आणि राहू यांचा त्रिग्रही योग, ग्रहण योग आणि बुधादित्य योग जुळून आला आहे. तसेच वृद्धी योग आणि धनयोगही जुळून आला आहे. या योगांमध्ये ही होळी विशेष ठरणारी सिद्ध होऊ शकते असे म्हटले जात आहे. होळी हा सण सकारात्मकता देणारा मानला जातो. होळीपासून वातावरणातही बदल होतो. एकूणच शुभयोगातील होळीचा सण कोणत्या राशींना चांगला, सकारात्मक आणि धनधान्य वृद्धी करणारा ठरू शकतो हे चला तर आपण जाणून घेऊयात. मेष रास. होळीचा सण उत्तम लाभदायक ठरणारा असेल. होळीला चंद्रग्रहण असले तरी शुभयोगामुळे यशकारक काळ ठरू शकेल. नोकरी आणि व्यवसायात प्रगती करण्याच्या अनेक संधी मिळू शकतील. वैवाहिक जोडीदाराशी असलेले नाते अधिक मजबूत होऊ शकेल. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. व्यवसायात सावध राहावे लागेल, परंतु दुप्पट फायदा होऊ शकतो. जे वृषभ राशीचे व्यक्ती नोकरीत प्र करीत असतील त्यांची प्रगती होईल. करिअरमध्ये सकारात्मक बदल दिसू लागतील. नोकरीत बढती वगैरेची बातमी मिळू मिळू शकते. आर्थिक लाभ मिळतील. वडिलोपार्जित मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना सुखाची प्राप्ती होईल. वर्तन योग्य ठेवले नाही तर संमिश्र परिणाम मिळतील. कामाचे कौतुक होईल. मुलांशी संबंधित काळजी त्रास दूर करू शकते. वादापासून दूर राहा. दानधर्म करा. नोकरी आणि व्यवसायात चांगली कामगिरी करू शकाल. जे गुंतवणूक कराल त्यातून तुम्हाला नफा मिळण्याची दाट शक्यता आहे. मालमत्ताही खरेदी करू शकता. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींच्या कामात यश मिळेल. विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी होणारे सकारात्मक परिणाम प्राप्त करतील, परंतु त्यांना कठोर परिश्रम करावे लागतील. नोकरीत अनुकूल परिणाम मिळतील.
मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. वाहन खरेदी करायचे असल्यास त्या दृष्टीने अनुकूल वातावरण आहे. नोकरीत सकारात्मक परिणाम दिसून येतील. नात्याबाबत काही वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल दिसू शकतील. कौटुंबिक जीवनातही सुख आणि समृद्धी मिळेल. जोडीदाराचे पूर्ण सहकार्य मिळेल. एकामागून एक अनेक नवीन डील फायनल करू शकता. मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना ग्रहण योग, बुधादित्य राजयोगामुळे व्यवसायात नफा मिळेल. शेअर्समध्ये गुंतवणूक करून नफा मिळेल. गुंतवणुकीशी संबंधित कोणताही निर्णय काळजीपूर्वक विचार करूनच घ्यावा. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. कौटुंबिक जीवन खूप आनंददायी असणार आहे. या आहेत त्या शुभ राशी ज्यांना हे होळीचे पर्व खूप आनंददायी आणि सुखकारक जाणार आहे. ते व्हिडीओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.